गेल्या दोन दिवसापासून अ, श्रीराम शेटे अ, हे कारखान्याचे चेअरमन आहे आणि कारखान्यासाठी विद्यमान आमदार नामदार नरहरी झिरवळ यांनी अ, कोट्यावधी रुपये निधी दिला असं संचालक मंडळातीलच एक संचालकडून सांगण्यात येत आहे. या संदर्भात काय सांगाल?
मग दिले तर त्यात विशेष काय? ज्या श्रीरामजी शेटे साहेबांनी त्यांना पंधरा वर्ष आमदारकी दिली, त्यांच्यामुळे आदरणीय शेटे साहेबांमुळे त्यांना आमदारकी बघायला मिळाली आणि त्यामुळे दिले तर विशेष काय? आणि एक आमदार हे लोकप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी या नात्याने मी तर म्हणतो तीन कोटी काय तीनशे कोटी त्यांनी निधी दिला असता तर तो मी मते माझ्या मते तो अपुराच आहे शेटे साहेबांच्या पुण्याई पुढे. जी शेटे साहेबांमुळे जी त्यांना आमदारकी मिळाली, विधानसभा उपाध्यक्षपद मिळालं, तीन आणि चार पाच आणि दहा कोटी तर निधी फार किरकोळ आहे शेटे साहेबांच्या नावापुढे. तसं फार निधी द्यायला पाहिजे होता तो तीन आणि चार कोटी म्हणजे काहीच नाहीये.
अ, आपण भाजप सोबत अ, गेल्या काही दिवसापूर्वी काम केलेलं आहे. भाजप आणि अ, अजितदादा गट हे सोबतच होते. त्यावेळेसचा अ, लोकसभेचा सर्वात मोठा मुद्दा राहिलेला आहे का काम खासदाराचे का आमदाराचे, या संदर्भात काय सांगाल?
निश्चितपणानं विधानसभा म्हटली काय ते आमदारांचंच कार्यक्षेत्र असतं. लोकसभा हा विषय खरं तर देशाचे कायदे बनवणं, देशासाठी एक देशहिताचे चांगले निर्णय घेणं, चांगले कायदे बनवणं हा त्या अर्थाने खासदारांचा त्या ठिकाणी विषय. परंतु विधानसभा म्हटलं की एक लिमिटेड क्षेत्र आहे, तर त्याच्या अनुषंगाने आमदारांचाच त्याच्यामध्ये मोठा रोल असतो.
अ, यामध्ये श्रेयवादाची लढाई बघावयास मिळाली, हे योग्य का अयोग्य, काय सांगाल याबाबत?
कोणाचा श्रेयवाद?
आमदार अ, कार्यकर्ते आणि खासदार कार्यकर्त्यांच्या श्रेयवादाचा निधीच्या बाबत अ, बघावयास मिळालं गेल्या काही दिवसापूर्वी, या संदर्भात काय सांगाल?
निश्चित आहे बघा, आमदारांच्या पत्रावरती जी कामं मंजूर झाली ती आमदारांच्याच त्याचं श्रेय ते आमदारांना जात असतं. खासदारांच्या पत्रावरती जी मागणी केलेली असते त्या अनुषंगाने ती शासनाने कामं मंजूर केलेली असली तर त्याचं श्रेय हे खासदारांना जातं. ज्याच्या कामाचं श्रेय त्यांनीच घ्यावं, विनाकारण दुसऱ्याचं तिसऱ्याने घेऊ नये आणि एकमेकांचं श्रेय घेण्याचा काही त्याच्यात केविलवाना प्रयत्न करू नये.
अ, गेल्या काही दिवसापासून अ, नागरिकांकडून एकच वाक्य बोललं जात आहे, रस्त्यांचे कामं अपुरे आहे आणि पाट्या लावल्या जात आहे. या संदर्भात काय सांगाल? एकंदरीत तुम्हाला काय माहिती आहे?
निश्चितपणानं मी त्या बाबामध्ये मी त्या प्रक्रियेचा एक त्या ठिकाणी भाग होतो आणि हे मी फार जबाबदारीने बोलतोय का ज्याही पाट्या लावल्यात, पाट्या लावणं मुळामध्ये हे शासकीय अधिकाऱ्यांचं काम असतं. शासनाचा डेप्युटी इंजिनियर असतील, ज्युनियर इंजिनियर असतील, हे काम त्यांचं असतं त्या पाट्या लावणं, बोर्ड लावणं. तुम्ही बघितलं असेल की ज्याही पाट्या लावल्या गेल्या त्या एकाही पाटीवरती कॉन्ट्रॅक्टरचं नाव नव्हतं. याच्या आधी पूर्वी कधी अशा पाट्या लागल्या गेलेल्या नव्हता. जी संबंधित कामाची पाटी लागते तिच्यावरती त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरचं नाव असणं हे अनिवार्य असतं, परंतु त्या ठिकाणी त्या वर्क ऑर्डर झाल्या नसल्यामुळे त्याच्यावरती कॉन्ट्रॅक्टरचं कोणतं नाव टाकावं हे द्विधा अवस्थेत ते सापडले. त्याच्यामुळे एक निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी एवढ्या घाईघाईने पाट्या लावल्या की त्याच्यावरती वर्क ऑर्डर नसल्यामुळे ते कॉन्ट्रॅक्टरचं नाव टाकू शकले नाही. आणि दुसरी गोष्ट, जी कामं आता सँक्शन होती त्याच्यातली जवळपास अर्धी कामं ही निविदा प्रक्रियेमध्येच अडकलेली. ती कामं ओपन न झाल्यामुळं ओपनच नाही झाली टेक्निकली, त्याच्यामुळे पुढे वर्क ऑर्डर व्हायचा प्रश्नच नाही. ती पन्नास टक्के कामं ही निविदा प्रक्रियेमध्येच अडकलेली.
गेल्या काही दिवसापूर्वी
आणि जी कामं ओपन झाली त्या बहुतांशी त्या कामांच्या वर्क ऑर्डर झालेला नाहीये.
गेल्या काही दिवसापूर्वी विद्यमान आमदारांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे की सदरील कामे ही सर्व प्रस्तावित आहे आणि आचारसंहितेनंतर सर्व कामांना सुरुवात होणार आहे. या संदर्भात काय सांगाल?
तुम्ही जर मागील अनुभव बघितला तर ज्यावेळेस मागच्या काळामध्ये महायुतीचं सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि दरम्यानच्या काळात ते सर उद्धवजी ठाकरेंचं सरकार कोसळलं आणि महायुतीचं सरकार आलं, तर महायुतीचं सरकार आल्या आल्या जे महाविकास आघाडीच्या सरकारने जी कामं सँक्शन केलेली होती ती तात्काळ त्या कामांना स्टे दिला आणि ती कामं रद्द करून टाकली. तसाच प्रकार आता हे किती सांगत असले की त्या कामांना सुरुवात होईल, परंतु आता महायुतीचं सरकार गेलं आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं तर त्यांनी जे केलं तेच हे करणार. मग महायुतीच्या कामा मंजूर केलेली कामांना महाविकास आघाडीचं सरकार स्टे देणार, ती कामं ती रद्द करून टाकणार. जसं यांनी केलं तसंच ते करणार.
यामध्ये
त्याच्यामुळे त्या कामांचं भवितव्य हे अंधारात आहे.
यामध्ये जनतेची फसवणूक होते असं वाटत नाही का तुम्हाला?
शंभर टक्के शंभर टक्के जनतेची त्यामध्ये फसवणूक होते. शंभर टक्के जनतेची त्यामध्ये फसवणूक होणार आहे.